नमस्कार, Varsha's Kitchen Marathi तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आज बनवले आपण अगदी ढाबा स्टाईल, चवीला भन्नाट आहे, सोप्या पद्धतीत आहे, अगदी कमी मसाल्यात कुठलंच वाटण न करता मस्त झणझणीत चमचमीत आपण भाजी आज बनवलेली आहे. चला तर वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम इथे मी कढई गरम करायला ठेवलेली, त्यामध्ये 2 पळी तेल घातलेलं. तेल छान गरम झाल्यावर यामध्ये 1 चम्मच आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं छान फुलल्यानंतर इथे मी 2 कांदे बारीक चॉप करून घेतलेले. तुम्ही सुरीने सुद्धा कट करू शकता किंवा मग असं जर तुमच्याकडे चॉपर असेल त्याने सुद्धा कट करू शकता. कांदा आपल्याला 1 मिनिट फक्त परतून घ्यायचा आहे, त्याचा कलर वगैरे चेंज करायचा नाही. 1 मिनिटानंतर इथे मी जी अद्रक लसणाची पेस्ट करून घेतलेली ती घातली आहे. ही पेस्टसुद्धा आपल्याला कांद्याबरोबर छान अशी परतून घ्यायची आहे. थोडंसं परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला 2 चम्मच बेसन पीठ घालायचं आहे. तर हे रेडीमेड बेसन पीठ आहे, तर इथे मी 2 चम्मच घेतलेला आहे. 2 चम्मच आपल्याला इथे घालायचं आहे. बेसन घातल्यानंतर छान असं आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. बेसन घातल्याने भाजीला खूप छान असा फ्लेवर येतो, चवीला खूप छान लागतं आणि ग्रेव्हीसुद्धा खूप सुंदर येते. तर 1 मिनिट आपल्याला बेसनसुद्धा असं परतून घ्यायचं आहे. तर असे बबल्स यायला लागले म्हणजे बेसन आपलं छान झालं. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या मी कट करून घातलेल्या आणि 2 टोमॅटोसुद्धा इथे मी बारीक चॉप करून घातलेले. असे चॉपर प्रत्येक गृहिणीकडे असायलाच हवं, कारण याने वेळही वाचतो आणि आपले कामं पण लवकर होतात. तर छान असं टोमॅटो, बेसन, कांदा, हिरवी मिरची छान असं परतून झाल्यावर इथे 1 चम्मच आपल्याला मीठ घालायचं आहे किंवा मग चवीनुसार इथे मीठ घालायचं आहे. हे सगळं परतत असताना गॅस हा आपल्याला मंदच ठेवायचा आहे. आता यामध्ये आपल्याला मसाल्याची प्युरी टाकायची आहे किंवा पेस्ट टाकायची, ती बनवून घेऊया. तिथे मी एक वाटी घेतलेली, त्यामध्ये 2 चम्मच मिरची पावडर घातलेलं. मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकतात. नंतर अर्धा चम्मच इथे मी गरम मसाला घातलेला, तुम्ही इथे किचन किंग मसाला घातला तरीही चालेल. 1 चम्मच मी धना पावडर घेतली, अर्धा चम्मच हळद घेतली आणि थोडंसं पाणी टाकून ही याची छान अशी मी पेस्ट करून घेतली. हे थोडीशी घट्ट होती म्हणून यामध्ये मी थोडंसं अजून पाणी घातलं आणि अशी पातळसर इथे आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. अशी पेस्ट केल्याने मसाले आपले छान फुलतात आणि मग ग्रेव्हीसुद्धा खूप सुंदर होते. इथे कांदा टोमॅटोसुद्धा छान झाले आहे. आता यामध्ये आपण जी पेस्ट प्युरी तयार करून घेतलेली मसाल्याची ते घालूया. छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. संपूर्ण मसाला एकजीव झाल्यानंतर यामध्ये मी थोडंसं अर्धी वाटी परत पाणी घालते आहे, कारण आपण यामध्ये बेसन पीठ घातलेलं ते छान शिजावं, त्याची कन्सिस्टन्सी व्यवस्थित व्हावी म्हणून मी थोडंसं पाणी घातलं. छान असं एकजीव करून घेतलं आणि हा संपूर्ण मसाला आपल्याला झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटं मध्यम आचेवर शिजू द्यायचा आहे.
मसाला शिजतोय तोपर्यंत आपण इथे शिमला मिरची कट करून घेऊया. तर इथे मी मोठ्या आकाराची शिमला मिरची घेतलेली आहे. तुमच्याकडे जर यापेक्षा छोटी असेल तीही घेतली तरीही चालेल. तर अशी शिमला मिरची कट करायची, त्यातील जो आतला भाग आहे, जो बियांचा भाग आहे तो संपूर्ण काढून घ्यायचा आणि एका अर्ध्या भागाचे असे 3 तुकडे करून मी मध्यम आकाराचे छान असे मोठ्या मोठ्या फोडी करून घेते. अशाच प्रकारे आपल्याला संपूर्ण शिमला मिरची कट करून घ्यायची आहे. तर इथे आपली शिमला मिरची कट करून झालेली आहे. आता आपल्याला इथे कांदासुद्धा असाच कट करून घ्यायचा. इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा घेतला, त्याला असे मधून कट केलं आणि याच्या आपल्याला अशा पाकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या आहे. संपूर्ण एक एक करून आपल्याला ह्या पाकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या आहे आणि ह्या पाकळ्यांचे सुद्धा आपल्याला शिमला मिरचीसारखे मध्यम आकाराचे फोडी करून घ्यायचे आहे. इथे कांदासुद्धा आपला कट करून झालेला आहे. इथे आपला मसालासुद्धा छान असा शिजलेला आहे, मस्त त्याला तरी आलेली आहे, तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडीशी कस्तुरी मेथी ही क्रश करून टाकूया, याने सुद्धा भाजीला खूप छान असा फ्लेवर येतो. त्यानंतर इथे मी 2 चम्मच दही घेतलेला आहे. तर इथे दही आपल्याला आवर्जून घालायचं आहे, तर 2 चम्मच दही घेतलं, छान असं फेटून घेतलं आणि दही ही आपल्याला ह्या मसाल्यामध्ये घालायचं आहे. दही घातल्याने भाजी खूप छान अशी ढाब्यासारखी होते, चवीला भन्नाट लागते, मस्त त्याला क्रीमी टेक्स्चर येतं आणि ग्रेव्हीसुद्धा खूप सुंदर होते. दही घातल्यानंतर छान असे एकजीव करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी थोडीशी कोथिंबीरही घालते बारीक चिरून. जेव्हा पण आपलं असं हॉटेलमधलं खायची इच्छा होते तर अगदी कमी वेळामध्ये कमी मसाल्यामध्ये पटकन होणारी शिमला मिरची आणि कांद्याची टेस्टी भाजी इथे आपण बनवू शकतो. कोथिंबीर घातल्यानंतर यामध्ये मी पाणी घालते. आता इथे ग्रेव्ही आपल्याला कितपत घट्ट हवी आहे किंवा पातळ हवी आहे तेवढं यामध्ये पाणी घालायचं आहे आणि उकळी आणायला ठेवायचं आहे. आता भाजीला उकळी येते तोपर्यंत आपण जे शिमला मिरची आणि कांदा कट करून घेतलेले होते ते फ्राय करून घेऊया. तर इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला, त्यामध्ये 1 चमच तूप घातलेलं. तुम्ही यामध्ये तेलसुद्धा घालू शकता. आता मोठ्या आचेवर हे आपल्याला फक्त 1च मिनिट छान असं परतून घ्यायचं आहे. याने कसं कांदा आणि मिरची आपली छान अशी क्रंची लागते आणि चवीलासुद्धा खूप छान लागते. मी फक्त 1 मिनिट छान असं हे परतून घेतलं. साईडला भाजीलाही छान अशी उकळी आलेली आहे. आता ह्या उकळीमध्ये आपल्याला हा कांदा आणि शिमला मिरचीचे काप घालायचे आहे. मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून ही भाजी आपल्याला 5 मिनिट शिजू द्यायची आहे. ही भाजी फक्त आपल्याला 80% शिजू द्यायची आहे, पूर्ण शिजू द्यायची नाही. पूर्ण जर मिरची शिजली तर भाजी चवीला अजिबात चांगली लागत नाही. फक्त 80% ही आपल्याला शिमला मिरची शिजवून घ्यायची. तुम्ही बघू शकता शिमला मिरचीचा थोडा कलर चेंज झालेला आहे, म्हणजे इतपतच आपल्याला ही शिमला मिरची शिजवून घ्यायची आहे. नंतर यामध्ये मी थोडासा कोथिंबीर टाकला आणि मस्त अशी परफेक्ट ढाबा स्टाईल भाजी इथे आपली तयार झालेली आहे.
बराच वेळा आपण मिरची अशी घरी आणून ठेवतो, पण ती सुकते, पण ती भाजी काही केल्या जात नाही. पण अशी शिमला मिरची आणि कांद्याची भाजी एकदा तुम्ही नक्की करून बघा, अगदी हॉटेलसारखी चव येते. लहान मुलंसुद्धा बोटं चाकत खातील याची मी गॅरंटी देते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. लाईक शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathila जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये.